प्रतापराव जाधवना उद्धव साहेबांनी एक अडत्या होता. प्रतापराव जाधव एक साधारण अडत्या माणूस होता आणि अडत्याच्या बाबतीत शेतकऱ्याची काय प्रतिमा असते शेतकऱ्यांना सांगता नाही, परंतु एका अडत्याला उद्धव साहेबांनी तालुका प्रमुख केलं, जिल्हा प्रमुख केलं, आमदार केलं, खासदार केलं, मंत्री केलं, पण अडत्यानं अडत्याची अवकात दाखवली. आणि कशा पद्धतीनं या अडत्यानं तुमचा घात केला, पक्षाचा तर घातच केला, परंतु या मतदारसंघातल्या ज्या मताधिकारी, ज्या शिवसैनिकांनी, ज्या शेतकऱ्यांनी या अडत्याला सतत मतदान केलं, या अडत्यानं त्या मतदाराचा सुद्धा घात केला. मतदारासंघ बेमानी करणं, पक्षाची बेमानी करणं म्हणजे आईच्या दुधासंग बेमानी करणं होय. आणि या प्रतापरावनी या अडत्यानी आपल्या आईच्या दुधासंग बेमानी केली हे म्हणण्यात काही वावगं नाही. दोन हजार चौदाच्या लोकसभेच्या निवडणुका आपण पाहिल्या. दोन हजार लोक दोन हजार चौदाला शिवसेना भारतीय जनता पार्टीची युती होती आणि एक देशाचा पंतप्रधान एक हिंदुत्वाचा व्हावा आणि शेतकरी हिताचा व्हावा म्हणून तुम्ही आपण सर्वांनी दोन हजार चौदाला या प्रतापरावांना मोदीजींना मतदान केलं. आणि देशाचा पंतप्रधान एक हिंदुत्वाचा व्हावा आणि हिताचा व्हावा म्हणून तुम्ही आपण मतदान केलं. मोदीजीने काही या महाराष्ट्राचा विकास केला नव्हता, काही या जिल्ह्याचा विकास केला नव्हता आणि शेतकरी हिताचे निर्णय घ्यावे म्हणून तुम्ही आपण मोदीजींना मतदान केलं. आणि मोदीजींना आपल्याला स्वप्नही तसेच दाखवले. जसं मुंगीलाल के हसीन सपने म्हणतो तसं मोदीजीचे हसीन सपने. मग मोदीजीनं दोन हजार चौदाला आपल्याला कोणतं स्वप्न दाखवलं? मोदीजीने दोन हजार चौदाला शेतकऱ्याच्या खात्यामध्ये आम्ही पंधरा लाख रुपये टाकू आणि शेतकऱ्याच्या मालाला दाम दुप्पट भाव देऊ असं स्वप्न देशाच्या पंतप्रधानांनी दोन हजार चौदाला दाखवलं. जेव्हा देशाचे पंतप्रधान पंतप्रधानपदी विराजमान झाले, या जिल्ह्यातला, या महाराष्ट्रातला, या देशातला सर्व शेतकरी एक स्वप्न पाहायला लागला की मोदीजींना आम्हाला स्वप्न दाखवलं की आमच्या खात्यामध्ये पंधरा लाख रुपये टाकेल आणि या देशातला संपूर्ण शेतकरी स्वप्न पाहायला लागला की माझ्या खात्यामध्ये पंधरा लाख रुपये येतील आणि मी माझ्या मुलाचं मुलीचं लग्न थाटामाटात करेल असं एक प्रत्येक शेतकरी या देशातला स्वप्न पाहायला लागला. आणि शेतकरी स्वप्न असताना एका पत्रकारांनी भारतीय जनता पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष अमित शहांना प्रश्न विचारला कि आप किसान के खाते में पंद्रह लाख रुपए डाल रहे थे, उसका क्या होगा? बंधूंनो, भारतीय जनता पार्टीचे अमित शाह यांनी उत्तर दिलं होतं की वो चुनावी जुमला था.
वो चुनावी जुमला था. म्हणजे आपल्या शेतकऱ्याच्या भावनाशी हात घालायचा, आपल्याला मतदान मागायचं, आपल्याला आमिष दाखवायचं, आपल्याला प्रवृत्त करायचं आणि नंतर म्हणायचं की वो चुनावी जुमला था. हा झाला मोदीजीचा दोन हजार चौदाचा फंडा. म्हणजे पहा, देशाच्या पंतप्रधानांनी कसे वेगळे वेगळे फंडे वापरले. दोन हजार चौदाचा फंडा झाला. मग आता दोन हजार एकोणीस ची निवडणूक आली. मग आता शेतकरी आपल्याला मत करणार नाही, शेतकऱ्याची फसवणूक केली. मग मोदीजींना दोन हजार एकोणीस ला दुसरा फंडा आणला. तुम्ही पहा, दर निवडणुकीला मोदीजी वेगळे वेगळे फंडे घेऊन येतात. जो दोन हजार चौदा ला घेतला तो दोन हजार एकोणीस ला घेत नाही. मग आता दोन हजार एकोणीस ला मोदीजींना दुसरा फंडा आणला. फंडा म्हणजे ये देश में, हिंदुस्तान में ये घर ऐसा नहीं रहेगा कि जिसका पक्का घर नहीं होगा, वो भी कब तक? दो हजार बाईस तक. ये मोदी जी का सपना है, ये मेरा व्रत है. हे कोण बोललं? देशाचे पंतप्रधान मोदीजी बोलले. ये देश में, हिंदुस्तान में ये घर ऐसा नहीं रहेगा कि जिसका पक्का घर नहीं होगा, वो भी दो हजार बाईस तक. ये मोदी जी का सपना है, ये मेरा व्रत है, हे देशाचे पंतप्रधान बोलले. आज दोन हजार चोवीस लागलं, आज रोजी सुद्धा पन्नास टक्के लोक कुळाच्या घरात राहतात. पण मोदीजीची सांगायची पद्धत पा कशी आहे. आमच्या बरेच महिला आमच्या खामगाव मतदारसंघातल्या दिलीप भाऊ सानंदाच्या इथं बसलेल्या आहेत. मोदीजीची सांगायची पद्धत कशी? मोदीजी जब घर देता है तो कांग्रेस के सरीका नहीं, पक्का घर, पक्की छत, घर में नल, नल में जल, एलईडी लाईट, शौचालय, उजला कनेक्शन. केवढ्यात? एक लाख दहा हजारात. आणि मोदीजीचा सूटबूट, मोदीजीचा सूटबूट दहा लाखाचा. हा झाला मोदीजीचा दुसरा फंडा. तुम्ही पहा कशा पद्धतीनं भारतीय जनता पार्टी तुमच्या आपल्या समोर वेगळे वेगळे फंडे घेऊन येते आणि आपली दिशाभूल करते. आता दोन हजार चोवीस ची निवडणूक आली. देशाच्या पंतप्रधानाला वाटलं आपण दोन हजार चौदाला शेतकऱ्याची फसवणूक केली, दोन हजार एकोणीस ला कुळाच्या घरावाल्याची फसवणूक केली, मग आता कुळाचे घर आपल्याला मतदान करणार नाही, शेतकरी आपल्याला मतदान करणार नाही. मग देशाच्या पंतप्रधानाने तिसरा फंडा दोन हजार चोवीस ला आणला. तिसरा फंडा कोणता? देशाच्या पंतप्रधानाला वाटलं प्रत्येक पुरुष महिलाचं ऐकते. मग देशाच्या पंतप्रधानांनी तिसरा फंडा आणला, पन्नास टक्के महिला आरक्षण. आता जसं पन्नास टक्के महिला आरक्षण आणलं आलं तसे आमच्या महिला लागल्या की आता आम्हाला लोकसभा लढायला चान्स भेटते. नंतर समजलं की दोन हजार एकोणतीसला पन्नास टक्के महिला आरक्षण आहे. म्हणजे पहिले मला देशाचं पंतप्रधान दोन हजार चोवीस ला करा, मग एकोणतीसला पन्नास टक्के आरक्षण. हा झाला तिसरा फंडा. तुम्ही पहा, दर निवडणुकीला भारतीय जनता पार्टी वेगळे वेगळे फंडे घेऊन येते. आता असे तर वेगळे अनेक फंडे काढलेत त्यांनी. अच्छे दिनचा हा तर विषयच बंद झाला, दहा वर्ष झाले. आता विकसित भारत आणला. आता अच्छे दिन म्हणणार नाही, आता विकसित भारत. म्हणजे दर निवडणुकीला वेगळे वेगळं प्रेझेंटेशन भारतीय जनता पार्टी करते. जसं आपण म्हणतो बोलक्याचे बोंड खपतात, तसा हा बोंडा खपू राहिला देशाच्या पंतप्रधान. म्हणजे कशा पद्धतीनं आता चौथा फंडा रोज टीव्हीवर चालू आहे. चौथा फंडा कोणता? मोदी जी की गॅरंटी. मोदी जब गॅरंटी देता है पुरी करता है. स्वतः मोदीजीच म्हणतात मोदीजीला, सर्वसामान्य शेतकरी नाही म्हणत, स्वतः मोदीजीच म्हणतात मोदीजीला की मोदीजी की गॅरंटी, मोदी जब गॅरंटी देता है तो पुरी करता है. अरे मोदीजी, तुम्हीच गॅरंटी दिली होती आमच्या खात्यात पंधरा लाख रुपये येतील म्हणून. तुम्हीच गॅरंटी दिली होती पण कुळाचे घर आम्ही पक्का करू, पक्के करू म्हणून. तुम्हीच गॅरंटी दिली होती दोन हजार सोळाला छत्रपती शिवाजी महाराजाच्या पुतळ्याचं मुंबईमध्ये अरबी समुद्रामध्ये देशाच्या पंतप्रधानांनी भूमिपूजन केलं होतं. आज दोन हजार चोवीस लागलं, आज आठ वर्ष झाले देशाच्या पंतप्रधानांनी आपल्या राज्याच्या पुतळ्याचं भूमिपूजन करून आठ वर्ष झाले, पण आज रोजी सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजाच्या महाराजाच्या पुतळ्याची ईट सुद्धा रचले गेले नाही, ज्याला आपण दैवत म्हणतो. तुम्हा आपल्याला माहित असेल, देशाच्या पंतप्रधानांनी दोन हजार चौदाला एक नारा दिला होता भारतीय जनता पार्टीनं, छत्रपती का आशीर्वाद चलो मोदी के साथ. या छत्रपती शिवाजी महाराजांचा आशीर्वाद ह्या महाराष्ट्रातल्या मराठी माणसाला भेटेल का या गुजरातच्या बनियाला भेटेल? आता तुम्ही म्हणसाल की गुजरातचे बनिया कसे काय? एखादा महाराष्ट्रातला मराठी माणूस जर परराज्यामध्ये गेला, त्याला जर विचारलं कहा के हो, तर आपण म्हटलं महाराष्ट्र के हो, त्याच्या तोंडून निघेल छत्रपती शिवाजी महाराज के मावळे हो. एखादा गुजरातचा माणूस जर परराज्यामध्ये गेला, त्याला जर विचारलं कहा के हो, तर गुजरात के हो, तर गुजरात के बनिया हो. गुजरातच्या माणसाला बनिया म्हणतात आणि महाराष्ट्रातल्या मराठी माणसाला छत्रपती शिवाजी महाराजांचा मावळा म्हणतात. हा या महाराष्ट्राचा इतिहास आहे. आणि या दोन गुजरातच्या बनियानी आपल्याला अक्षरशः बनवा बनवी लावली, अक्षरशः बनवा बनवी लावली. तुम्ही पहा, दोन हजार चौदाला स्मृती इराणीनं सिलेंडरवर बसू बसू आंदोलन केलं होतं, सिलेंडरवर बसू बसू. त्यावेळेस साडेतीनशे रुपये सिलेंडरचे भाव होते, आज झाले बाराशे रुपये.
आणि दोनशे रुपये भाऊबीजच्या दिवशी कमी केले. मोदीजी कसे बोलतात पा, त्याची बोलायची पद्धत पा कशी असते. मोदीजी का बहन को भाऊबीज का तोफा. चला असा भाऊ तर पुऱ्या हिंदुस्थानात पाहिला नशीन. बहिणीला आठशेनं लुटलं आणि दोनशे रुपयाचा भाऊबीजचा तोफा देऊ राहिला. असा हिंदुस्थानात भाऊ न भाऊ नशीन कोणता. म्हणजे कशा पद्धतीनं जनतेची दिशाभूल करतात, कशा पद्धतीनं तुमची आपली मानसिकता करतात. दोन हजार आता या देशामध्ये, या महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टी शेतकऱ्याच्या नावावर मतदान मागणार नाही, भारतीय जनता पार्टी विकासाच्या नावावर मतदान मागणार नाही, भारतीय जनता पार्टी शेतकऱ्याच्या बाबतीत ब्रश शब्द सुद्धा काढायला तयार नाही. भारतीय जनता पार्टी मतदान मागेल तर जातीच्या नावावर आणि धर्माच्या नावावर आणि प्रभू रामचंद्राच्या नावावर मतदान मागेल. अरे प्रभू रामचंद्र आमचे दैवत, प्रभू रामचंद्र या हिंदुस्थानातला प्रत्येक माणसाचं दैवत आहे. पण खऱ्या अर्थानं जर प्रभू रामचंद्राचा आदर्श जर कोणाला घ्यायचा असेल तर तो मोदीजींनाच घ्यायला लागते. कारण की प्रभू रामचंद्र एक वचनी एक पत्नी. प्रभू रामचंद्रांनी आपल्या सीतामय्यासाठी, आपल्या स्वतःच्या पत्नीसाठी रावणासंग युद्ध केलं होतं. हा प्रभू रामचंद्राचा इतिहास आहे. ज्या वेळेस बाळासाहेबांनी साठ वर्षापूर्वी शिवसेनेची स्थापना केली, बाळासाहेबांनी साठ वर्षापूर्वी विचार केला, मला जर माझ्या पक्षाची शिवसेनेची स्थापना करायची असेल तर माझ्या पक्षाची निशाणी काय असली पाहिजे. ज्या प्रभू रामचंद्राने ज्या रावणाचा वध ज्या धनुष्यबाणाने केला, आज माझ्या मराठी माणसावर अन्याय करणारे अनेक रावण या कलियुगामध्ये या लोकशाहीमध्ये जन्माला आले. आज माझ्या शेतकऱ्यावर या लोकशाहीमध्ये अन्याय करणारे अनेक रावण जन्माला आलेले आहे. आणि या लोकशाहीतल्या रावणाचा जर मला वध करायचा असेल तर ज्या प्रभू रामचंद्राने ज्या धनुष्यबाणाने रावणाचा वध केला ते पक्षाची माझी निशाणी असली पाहिजे. रावणाचं दहन जर दर दसऱ्याच्या दिवशी आपण दर दसऱ्याला करतो तर या भारतीय जनता पार्टीच्या रावणाचं दहन आणि या पत्रा प्रतापराव जाधव या रावणाचं दहन आपल्याला येणाऱ्या सव्वीस तारखेला मशाल चिन्ह बट मशालचं बटन दाबून या भारतीय जनता पार्टीचा आणि प्रतापराव गद्दाराचं दहन आपल्याला येणाऱ्या सव्वीस तारखेला करायचं आहे. बंधूंनो, भारतीय जनता पार्टी मराठी माणसाची पार्टी नाही, भारतीय जनता पार्टी शेतकऱ्याची पार्टी नाही. हा प्रतापराव हा भारतीय जनता पार्टीचा दलाल आहे. हा प्रतापरावनं पक्षासंग गद्दारी केली. अरे प्रतापरावला एवढं प्रेम उद्धव साहेबांनी दिलं की विधानसभेचे कोरे एबी फॉर्म बुधन भाऊ प्रतापराव जोड दिले. एवढा विश्वास प्रतापरावर आपल्या उद्धव साहेबाचा होता. जेवढा एखाद्या मुलावर ज्या बापाचा विश्वास असते तेवढा विश्वास या प्रतापरावावर उद्धव साहेबांनी ठेवला आणि या प्रतापरावनं उद्धव साहेबांच्या पाठीत खंजीर खुपसलं, आपल्या मराठी माणसाच्या पाठीत खंजीर खुपसलं, आपल्या शेतकऱ्याच्या पाठीत खंजीर खुपसलं. काय याची अवस्था आहे, कशा पद्धतीने यांचं राजकारण चाललंय. ज्यावेळेस मी सुरतला गुवाहाटीला गेलो होतो त्यावेळेस टीव्हीवर एक बातमी आली होती की आमदार नितीन देशमुखला हृदयविकाराचा झटका आला. मला तर कोणता झटका आलाच नव्हता, मला माहिती नव्हतं, मी दवाखान्यात भरती होतो. मला गुंगीचं औषध देऊन इंजेक्शन देऊन भरती करण्यात आलं होतं. परंतु नितीन देशमुखला हृदयविकाराचा झटका आल्याचं कारण टीव्हीवर कशामुळे देण्यात आलं होतं? कारण की काही कोणता माझा घातपात करण्याचा विचार ह्या प्रतापराव गद्दार पार्टीचा तर नव्हता. पण परंतु ह्या पक्षाने कधी विचार केला नाही की टीव्हीवरची बातमी पाहून माझ्या पत्नीची काय अवस्था झाली असेल, टीव्हीवरची बातमी ऐकून मला माझ्या मुलाची काय अवस्था झाली असेल, आणि एखादी ते बातमी ऐकून जर माझ्या घरामध्ये कमी जास्त झालं असतं तर या गद्दारांनी काय केलं असतं. म्हणून माझी तुम्हाला नम्र विनंती आहे, हा छत्रपती शिवाजी महाराजांचा जिल्हा आहे, जिजाऊ मातांचा जिल्हा आहे, हा बुलढाणा जिल्हा जिजाऊ मातेचा जिल्हा आहे. जिजाऊ मातेने छत्रपती शिवाजी महाराज या जिल्ह्यामध्ये घडवले आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी गद्दाराला कधी सोडलं नाही. तो गद्दार कोण होता त्याचा विचार केला नाही. गद्दार हा गद्दार असते. माझी तुम्हाला नम्र विनंती आहे की सर्व जिजा मातेचे लेकरं आपण इथं बसलेलो आहोत. आपल्याला या गद्दाराला जर पायचीत करायचं असेल तर आपल्याला स्वस्त घरामध्ये बसून चालणार नाही. तुम्ही आपण मतदान करणार याच्याबद्दल शंका नाही, पण एक वनवा पेटला पाहिजे आणि गावागावात जाऊन आपण पेटून उठलो पाहिजे की ह्या गद्दाराला पायचीत आपण केलं पाहिजे, ज्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या या जिजामातेंच्या जिल्ह्यासंग गद्दारी केली, ज्यांनी आपल्या संघ गद्दारी केली, ज्यानं छत्र उद्धव साहेबांसंग गद्दारी केली. गावागावात जाऊन आपण बैठका घेतल्या पाहिजे, एक वनवा पेटला पाहिजे आणि ह्या अडत्याला पुन्हा त्या अडत्यामध्ये पाठवलं पाहिजे. एवढीच तुम्हाला नम्र विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.